नमस्कार, लोकनिर्धार चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. shivsena आमदार अपात्रता प्रकरणाला निर्णय ऐतिहासिक असणार आहे, कारण या निर्णयाचे परिणाम फक्त राज्यातील राजकारणावर होणार नाहीत, तर भविष्यात अशा प्रकारच्या प्रकरणावर एक प्रकारे हा निर्णय दाखला देणारा ठरणार आहे. समाजासाठी काम करण्याच्या उद्देशाने मराठमोळे अभिनेते किरण माने यांनी शिवबंधन बांधत shivsena उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. कांदिवली दहिसर भागात कमी दाबात पाणी पुरवठा, पाणी गाळून व उकळून पिण्याचे पालिकेचे आवाहन. वसईत जयपान कंपनीला भीषण आग, आगीत लाखोंचे नुकसान. शिवसेनेच्या शिवसंकल्प अभियानातील तिसरी सभा आज रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातील राजापूर येथे मोठ्या उत्साहात पार पडली. नाशिकच्या तपोवन मैदानावर 12 ते 16 जानेवारी या कालावधीत 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन होणाऱ्या या महोत्सवाच्या पूर्वतयारीचा आज मुख्यमंत्री eknath संभाजी शिंदे यांनी नाशिक येथे भेट देऊन आढावा घेतला.